नागपूर जिल्ह्यातील सावनेर व कळमेश्वर तालुका यागाव परिसर व जंगल निसर्ग परिसरमध्ये हिंदी चित्रपटाची शूटिंग मोठ्या जोराजोरात सुरू आहे. या चित्रपटाचं शूटिंग उमरी खदान, उमरी रिसॉर्ट, बिडगाव या खेडेगावात, मोहपा झाली तर सावनेर शहरात सुरू आहे असं सांगितलंय. या हिंदी चित्रपटाचं नाव अब आगे होगा क्या असं आहे. या हिंदी चित्रपटाचं शूटिंग निसर्ग निसर्गरम्य ठिकाणी सुरू आहे. या चित्रपटाला सावनेर कमलेश्वर तालुक्यात आणण्याचं मोठं श्रेय श्री संजयजी बन, राहणार कोंदेगाव, सावनेर यांना जात आहे. या चित्रपटाचे मुख्य निर्माता सूरज विश्वकर्मा, डायरेक्टर हेमंत कुमार आहेत व तसेच मुख्य कलाकार विक्की पवार, राहणार मध्य प्रदेश बालाघाट, सोबतचा युवा महिला कलाकार गोमिका अंचल, राहणार मुंबईचा आहे. या चित्रपटामध्ये केलवटचे तीन कलाकार आहेत. अमोल खांडेकर, दौलत घंगारे हे पोलिसाच्या वेशमध्ये रोल होता. मंगेशभाऊ उराडे मीडियाच्या मुख्य रोलमध्ये, सोबत महिला युवा मीना खापर्डे या सावनेरच्या रहिवासी व इतर पुरुष सहभागी होते. नागपूरचे सिने कलाकार सचिन गिरी पोलीस निरीक्षकाचा मोठा रोल मिळालेला आहे, तर सौ उज्ज्वला रोडगे महिला पोलीस कॉन्स्टेबलचा रोल यांना दिला गेलाय. इतर नागरिक हे आपापल्या रोलच्या कामात व्यस्त होते. यात काही सिने कलाकार यांनी काही चित्रपटांमध्ये काम केलेलं होतं. यात महिला कलाकारही हत्या करून बाहेर पडून जाते असं याची माहिती लगेच मीडियाकर्मी यांना मिळताच लगेच मीडियाकर्मी त्या महिलेला विचारणा करतात की मॅडम, आपने कृष्णा को क्यों फंसाया थी? सांगते हैं की मैंने सिर्फ पैसों के लिए कमाया है. मीडियाकर्मी यांचा मागून येतात व त्या महिला कलाकार यास अटक करून येतात. अशी या चित्रपटाची एकदिवसीय शूटिंग निसर्गरम्य ठिकाणी सुरू होती व समोर दुसरा रोल सुरू आहे. या चित्रपटात आणण्याचं मोठं श्रेय संजयजी बन यांना जाते.